नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता राज्यातील पुढील काही दिवसात पावसाचा जोर तर चांगला वाढणारच आहे. त्यातली त्यात आज देखील पावसाला पोषक वातावरण काही भागात तयार होणार आहे. त्या प्रकारचे ढग देखील आता वाढतानाचं चित्र राज्यभरात पाहायला मिळत आहे. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आपल्या एक तीव्र कमी दाब असा पाहायला मिळत आहे कोलकाता धनबादच्या जवळ. हा मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस देणारा कमी दाब आपल्याला दिसून येत आहे. याचा प्रभाव सध्या तरी राज्यात नाहीये, मात्र याची वाटचाल जर पाहायला गेलं तर आपल्याला नंतर इकडे मध्य प्रदेशच्या काही भागावर, विदर्भाच्या देखील काही भागावर हा प्रभाव टाकू शकतो असा अंदाज सध्या तरी दिसत आहे. मात्र जास्त काही प्रभाव राहणार नाहीये हे देखील लक्षात घेणे गरजेचेच राहील. मात्र मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं वातावरण राज्यात पुढील काही दिवसात तयार होणार आहे. त्याबाबतचे अपडेट देखील तुम्हाला आता पाहायला मिळतील. सर्वात आधी आजची परिस्थिती पाहायला गेलं तर राज्यामध्ये स्थानिक वातावरणाचा जोर आता अधिक होणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामध्ये इकडे पाहू शकता आता कोकण किनारपट्टीला पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ते सध्या स्थितीला हळूहळू पावसाला पोषक वातावरण तयार होतानाचे चित्र दिसत आहे. ढगांची दाटी ही वाढत चाललेली आहे. काही ठिकाणी असे चांगले ढग पाहायला मिळत आहेत. यातूनच स्थानिक वातावरण तयार होऊन गर्मीची लेवल चांगली वाढून मध्यम ते जोरदार सरी आपल्याला तुरळक भागासाठी पाहायला मिळतील. ही स्थिती मुंबई नाशिकच्या भागाकडे देखील पाहायला मिळेल. नंतर याचा जोर थोडासा आपल्याला सांगलीच्या भागाकडे नंतर पाहायला मिळेल. मात्र जसं पुढे जाईल हे तसा जोर याचा कमीच पाहायला मिळेल, सर्वदूर जास्त पडणार नाहीये. तसेच पुढे पाहू शकता इकडे नाशिकचा जो उत्तरेकडील भाग आहे या भागात ढग असे आपल्याला खूप तीव्र पाहायला मिळत आहे. ढगाळलेलं वातावरण आहे. काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी देखील पाहायला मिळत असतील. मध्यम सरी पावसाच्या काही भागात सुरू देखील असतील. त्यातली त्यात हीच परिस्थिती छत्रपती संभाजीनगर जळगावच्या भागात पाहायला मिळत आहे व जळगावच्या भागामध्ये पावसाला एकदम पोषक असं वातावरण सक्रिय होत चाललेलं आहे. मध्यम ते जोरदार पाऊस जळगावच्या भागात आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला इकडे पाहू शकता पुढे जो जळगावचा मालेगाव, इकडे मनमाड नाशिकचा भाग असेल, चाळीसगाव धुळे पारोळा असेल, या भागात पावसाला चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाची ढग या ठिकाणी दिसून येत आहेत. तर या ठिकाणी आपल्याला जोरदार असं पावसाळी वातावरण तयार होईल. तसेच इकडे पारोळा, शिरपूर, साक्री, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, चिखलीचा भाग असेल. पुढील 1 ते 2 तासामध्ये पावसाची चांगली जोरदार हजेरी या भागामध्ये लागणार आहे. शिरूरचा भाग असेल या भागात देखील नंदुरबारपर्यंत हे पावसाळी वातावरण सक्रिय राहील असा अंदाज आहे. म्हणजे एकंदरीत उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा चांगला प्रभाव राहील. तसेच आता हा पाऊस जे आहे ते नंतर पाहायला गेलं तर इकडे अकोला, लोणार, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेडच्या भागापर्यंत काही ना काही प्रमाणात प्रभाव टाकू शकतो. मध्यम का होईना सरी पावसाच्या आपल्याला या भागात पाहायला मिळतील. जसं वातावरण पुढे सरकेल त्या भागामध्ये पावसाचा जोर हळूहळू वाढतानाच चित्र पाहायला मिळेल. तसंच इकडे नांदेड, पुसद, लोणार, अकोला, अमरावती, बीड, धाराशिव, लातूर या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. तर इकडे सोलापूर, लातूर, अकलूज या भागात हलकसं ढगाळलेलं वातावरण, एका दुसऱ्या ठिकाणी गर्मीची लेवल वाढून स्थानिक ढग जर आला तर त्या ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळतील असा अंदाज आहे. ही स्थिती सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात पाहायला मिळू शकते. तसंच इकडे अहिल्यादेवीनगर, पुण्याच्या भागात ही स्थिती आहे. मात्र काही ठिकाणी चांगल्या स्वरूपात पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. जसं इकडे आपण चंद्रपूर, पुसद, नांदेडकडे येतो या ठिकाणी पावसाची तीव्रता कमी आपल्याला पाहायला मिळेल. नागपूर, गोंदियाचा भाग असेल, अमरावतीचा भाग असेल, या ठिकाणी जर विचार केला तर स्थानिक वातावरण या ठिकाणी देखील मॉडेल दाखवत आहे. मात्र सर्वदूर स्थानिक वातावरण तयार होणार नाहीये. 10 ते 15 टक्क्यावर जिल्ह्यातील 10 ते 15% भागात आपल्याला कुठे ढगाळलेलं तीव्र वातावरण तर काही ठिकाणी मध्यम पाऊस असा पाहायला मिळणार आहे. जास्त काय जोर आपल्याला सर्वदूर पाहायला मिळणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.